परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मी जेव्हा लहान होतो, शाळेमध्ये शिकायचो, तेव्हा महानगरपालिकेच्या शाळामध्ये चटई सुद्धा नव्हती आणि राहण्याचं घर म्हणजे त्यावेळेला सिंधीचं घर म्हणायचं, मातीचं घर म्हणजे सिंधीचं घर, कमच्यांनी बनवलेलं. तर अशा घरात मी राहत होतो. म्हणजे मी ग्रॅज्युएट होतपर्यंत मी मातीच्या तेलाच्या दिव्यामध्ये आणि कंदिलाच्या दिव्यामध्ये एज्युकेशन घेतलेलं आहे. जेव्हा मी ग्रॅज्युएट झालो, नोकरी पहिल्यांदा सुरुवातीला मिळाली नाही, तर मला गॅरेजमध्ये काम करावं लागलं. नंतर मला मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हची नोकरी लागली. ज्या घरामध्ये चार हजार रुपये येत नव्हते त्या काळामध्ये, ते शिक्षणामुळे मला नोकरी मिळाली. त्यामुळे वीस हजार रुपये यायला लागले ना, घरात दहा हजार रुपये, दहा हजार खर्चाला, असे ते विभागणी मी करायचो. आणि ते करत असताना मी शिक्षण कसं घेऊ शकलो, कारण माझी आई दररोज सकाळी मला चार वाजता उठवायची आणि म्हणायची की बाबासाहेबांनी तुम्हाला शिकायला सांगितलं, तुम्ही शिका. एकच वाक्य तिच्या डोक्यामध्ये आणि तिने ते वाक्य पाठ करून शिकवायला लावलं मला. त्यामुळं मी इतका मोठा झालेला आहे. तिथेही थांबलो नाही. तिथं शिकत असताना मला स्कॉलरशिप आली फ्लाइंगची, तर मी पायलट ट्रेनिंगसाठी ट्रेनिंग सुरू केलं. नोकरी करताना भोपाळ एअरलाइन्स मधून आणि नागपूरच्या एअरलाइन्स मधून पायलट झालो आणि फॉरेनला गेलो पायलट म्हणून नोकरी करायला. दोन लाख रुपये महिना मला मिळायचा. एक लाख रुपये घरात पाठवत होतो, एक लाख रुपये स्वतःकडे ठेवत होतो.